कोल्हापूरच्या न्यू कॉलेजमधून शाहू महाराजांचा प्रचार महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा गंभीर आरोप कोल्हापूरच्या न्यू कॉलेजमधून शाहू महाराजांचा प्रचार महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा गंभीर आरोप महायुतीचे पदाधिकारी जाब विचारण्यासाठी न्यू कॉलेजमध्ये दाखल कॉलेजमधील शिक्षकांना शाहू महाराजांच्या प्रचारासाठी सक्ती केली जात असल्याचा गंभीर आरोप शिक्षकांनी वीस नातेवाईकांना भेटून प्रचार करावा त्यासाठी फॉर्म वाटप झाल्याचा दावा वाटलेले फॉर्म दाखवत महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून प्राचार्य व्ही एन पाटील यांना विचारला जाब कोल्हापुरातील प्रिन्स शिवाजी शिक्षण संस्था जी आहे याच्यामधील प्राध्यापक शिक्षकेतर कर्मचारी यांना एक फॉर्म दिला गेलेला होता आणि त्या फॉर्ममध्ये त्यांनी वीस नातेवाईकांची किंवा वीस मित्रांना भेटल्याची नोंद करून त्यांचे फोन नंबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठेही असेल तर ते एका विशिष्ट ठिकाणी पोचवण्याचे आदेश दिले गेलेले होते त्याच्यावर तो चेअरमनांच्याकडे अर्ज जमा करण्याचे आदेश त्याच्यामध्ये होते आम्हाला काल ही खबर लागली आम्ही अनेक शिक्षण संस्थांच्यामध्ये हा प्रकार आम्हाला काल लक्षात आला यामध्ये वाईट काय या आहे की प्रोफेशनल कॉलेजमधल्या लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांचे मार्क त्या प्राध्यापकांच्या हातामध्ये असतात प्राध्यापकांना कंपल्शन केले आणि विद्यार्थ्यांना सांगितले की तुम्ही हे असंच करायचं आहे विद्यार्थ्यांनासुद्धा ते फॉर्म दिले गेलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्याकडून या निमित्तानं त्यांची गळचिपी करून एका विशिष्ट प्रवाहामध्ये आणण्याचा त्यांना प्रयत्न आहे छत्रपती महाराज या संस्थेची पेटर्न आहेत म्हणून हे असं आम्ही केलं असं आम्हाला शिक्षण संस्थेकडून सांगण्यात आलं पण सगळ्या चर्चांती सन्मान्य चेअरमन साहेबांनी आम्हाला जे काही गोळा झालेले फॉर्म देण्याचं मान्य केलं आणि यापुढे या, या शिक्षण संस्थेमध्ये राजकारण राजकीरणाची प्रक्रिया कोणतीही घेणार नाही किंवा कुठल्याही उमेदवाराच्या वतीनं आम्ही काम करणार नाही अशी ग्वाही आम्हाला दिली वैभव काका नायकोडे या संस्थेचे जे मेंबर आहेत त्यांनी आम्हाला त्यामध्ये मध्यस्थी केली आणि आम्ही हा विषय या ठिकाणी संपवलेला आहे तुमच्या माध्यमातून मी सगळ्या शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की कृपा करून कुणीतरी सांगितलं आणि कुणाच्या तरी भरिलं तुम्ही पडू नका पडाल तर आता मात्र रट्टे मिळाल्याशिवाय तुम्हाला आम्ही आता गप्प बसणार नाही कारण शिक्षण संस्थेचं पावित्र्य जपण्याचं काम आम्ही करतो शिक्षण संस्थेमधल्या कुठल्याही माणसाला त्रास होणे अशी आमची भूमिका असते या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आमच्या पक्षाचे आहेत तरीसुद्धा साधा एक फोन आम्ही या शिक्षण संस्थेत कधी केला नाही किंवा कुठलं काम घेऊन कधी आलो नाही पालकमंत्र्यांनी आमच्या हसन मुस्लिम साहेबांनी कधी के फोन केला नाही पण काही विशिष्ट प्रवृत्ती या घाणेरड्या प्रवृत्ती या कुचक्या प्रवृत्ती कोल्हापूरमध्ये काम करतात त्यांना नोकरांना वेट बिगारासारखं वागवायचं आणि त्यांच्याकडून अशा पद्धतीची कामं करून त्यांची जी सवय लागलेली आहे ती सवय मोडण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं आहे हे बघा आत्ताच पाटील जे स्टेटमेंट दिलेलं आहे तसं ही इथून पुढं ही संस्था कुठल्याही राजकारणामध्ये पडणार नाही आणि पडू इच्छित नाही आहे आणि तसा आमचा प्रयत्न पण नाही आहे जे आता हे जे काय प्रकरण झालेलं आहे आणि जे माझ्या निर्देशन साहेबांना आणून दिलेलं आहे त्याचा मी छडल छाडा लावणार आहे आणि त्याच्यावर मी योग्य ते कारवाई करणार आहे आणि इथून बडं की आम्ही मा ह्या दृष्टीने चेअरमन म्हणून तुम्हाला आश्वासन देतो की कुठल्याही राजकारणामध्ये आमची संस्था किंवा माझा कुठलाही शिक्षक गृद बंडा नाही हे काळजी घेईन किती आणि किती काही कल्पना नाही मी तुम्हाला पहिलं सांगितलं मला काही कल्पना नसल्यामुळं मी काय सांगू शकतो दोन चार दिवस मी खरोखर दवाखान्यात होतो मला काही माहितीच नाही आता इथं आल्यानंतर माझ्या माझ्या निदर्शन आलं तुम्ही सर दिले असले दलित मत दिले असले तर ते सगळे कलेक्ट करून मी तुम्हाला पोस्ट करायचं का तुम्ही चेअरमन आहात तुम्हाला गोष्टीची माहिती मग तुम्हाला अंधारात घेऊन असं मला वाटतंय कारण मग माझी कारवाई करणार आहात कारवाई करताना मग तुम्हाला डिक्लेअर केले की मी याच्यानं ज्यांनी त्यांनी ह्या असा चौडपणा केला असेल मुद्दाम खोटापणा राजकारण माझ्या संशय आणायचा प्रयत्न केला असेल मी नक्कीच कारवाई करणार बिरो रिपोर्ट एस मराठी कोल्हापूर